नमस्कार, मी डॉक्टर रोहिणी भास्कर सीनारे, मौर्य अकॅडमी इंग्लिश मीडियम स्कूल या सी बी एस ई स्कूलची सेक्रेटरी. आमचा सी बी एस सीचा दोन हजार चोवीस पंचवीसच्या बॅचचा रिझल्ट लागला आणि अतिशय उत्कृष्ट निकाल लागलेला आहे. अ, उन्नती राजल भाग्येश सुराणा अ, ही विद्यार्थिनी सत्त्याण्णव पॉईंट आठ टक्के गुण मिळवून अ, तालुक्यामध्ये प्रथम आलेली आहे आणि अ, देवांश अ, स्मिता संदीप नवगिरे हा अ, विद्यार्थी पंच्याण्णव पॉईंट आठ टक्के गुण मिळवून तालुक्यामध्ये मुलांमध्ये प्रथम आलेला आहे. आणि त्यातच आणखी आ, अशी गोष्ट आहे की आमचे पाचही विद्यार्थी तालुक्यामधले टॉपर्स आहेत अ, आणि त्यात सिया अ, परिमल कुलकर्णी ही विद्यार्थिनीने मॅथ्स, गणित या विषयामध्ये शंभरपैकी शंभर गुण मिळवलेले आहेत. आमचे पाचही विद्यार्थी पंच्याण्णवच्या पुढे RAHURI तालुक्याचे टॉपर्स आहेत आणि त्यासाठी अतिशय मुलांनी कष्ट घेतले, शिक्षकांनी अ, भरपूर कष्ट घेतले विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, त्यांच्याकडनं करून सिस्टमॅटिक स्टडी करून घेण्यासाठी आणि त्याला पालकांचाही संपूर्ण सहकार्य लाभलं, त्याशिवाय हे होऊ शकत नाही. आणि म्हणून मी सर्व विद्यार्थ्यांचं, अ, सर्व पालकांचं, शिक्षक वर्गाचं आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं मनापासून अभिनंदन करते आणि सर्वांचे आभार मानते. आणि त्याचबरोबर यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांच्या आणखी पुढील प्रवासासाठी अकरावी, बारावी किंवा इतर कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी त्यांची प्रगती व्हावी आणि त्यांना चांगलं यश मिळावं यासाठी आम्ही श्री चैतन्य टेक्नो स्कूल यांच्या इन्फिनिटी फाउंडेशन प्रोग्राम यावर्षीपासून शाळेमध्ये सुरू करत आहोत. तर अ, त्याचाही विद्यार्थ्यांना लाभ अ, घेता येईल आणि अशीच परंपरा आम्ही नेहमी विद्यार्थ्यांची आणि शे शिक्षणाच्या बाबतीत पूर्ण संपूर्ण कष्ट घेऊन आणि विद्यार्थ्यांसाठी सतत प्रयत्नशील राहू अ, याची मी ग्वाही देते. धन्यवाद.